अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की आमचं नातं खराब होत चाललंय, समोरची व्यक्ती आम्हाला दुर्लक्षित करते, महत्त्व देत नाहीये. जर त्यांनी उत्तर दिलं तरी ते खूप छोटं असतं आणि मग ते गायब होतात. ते चार चार तास उत्तर देत नाहीत, आमची काही किंमत राहिलेली नाही. यामुळे आम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खूप त्रस्त झालो आहोत. जर तुमच्यासोबतही हे घडत असेल तर यामागे एक महत्त्वाचे मानसशास्त्र काम करते, जे तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्यांवर तुम्ही काम केलं तर तुम्ही नाही तर ती व्यक्ती तुमच्या मागे लागेल, तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या गोष्टीवर काम करायचं आहे हे कळेल. जर तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता सुरुवात करूया. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करते किंवा महत्त्व देत नाही तेव्हा त्यामागे एक खास मानसशास्त्र काम करते. ती व्यक्ती तुम्हाला वेळ देत नाही किंवा तुमच्या भावनांची कदर करत नाही, कारण तुम्ही त्यांच्या मागे धावत असता. यामुळे त्यांच्या अहंकाराला समाधान मिळते. त्यांना चांगलं वाटतं की अरे कोणीतरी माझ्यावर खूप प्रेम करतंय, माझ्यासाठी रडतंय. अनेकदा अशी प्रवृत्ती असलेले लोक दुसऱ्या व्यक्तीचा उपयोग करतात किंवा त्यांना आपल्या इच्छेनुसार वागवतात. त्यामुळे तुम्ही हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की अशा वेळी तुम्ही काय करायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या अहंकाराला मिळणारा आनंद थांबेल. ज्या दिवशी हे थांबेल त्या दिवशी ते तुमच्या मागे धावतील, कारण शेवटी तेही माणसंच आहेत आणि त्यांनाही भावना आहे, पण ते त्यांच्या भावना व्यक्त करत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की तुम्ही नेहमी त्यांच्यासाठी उपलब्ध आहात. तर आता तुम्ही नेमकं काय करायचं आहे ते आपण पाहूयात. नंबर एक, अपेक्षा कमी करा. नात्यात आपल्या जोडीदाराकडून काही अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा समोरची व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करायला लागते तेव्हा त्यांच्या अपेक्षा बदलतात. त्यांना तुम्हाला त्रास देणं, रडवणं आणि त्यांच्या मागे धावायला लावणं यात आनंद वाटू लागतो. अशा वेळी तुम्हाला तुमच्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवावं लागेल. स्वतःला थोडं आवर घाला, जेणेकरून समोरच्याला कळेल की तुमचीही काहीतरी किंमत आहे. जर ते तुम्हाला महत्त्व देत नसतील तर तुम्हीही त्यांना महत्त्व देऊ नका. मी नेहमी सांगतो, नात्यात reverse psychology, उलट मानसशास्त्र खूप प्रभावी ठरते. समजा तो माणूस तुम्हाला महत्त्व देत नाहीये आणि तुम्ही त्याला सारखे पन्नास कॉल करत आहात, तर एक काम करा, दोन दिवस त्याच्याशी बोलणं बंद करा. जर खरंच प्रेम असेल तर ओढ दोन्ही बाजूंकडून असते, पण जर त्याला माहीत असेल की ही तर मला वीस कॉल करणारच आहे, तर त्याला तुमची काळजी वाटणार नाही. मात्र ज्या दिवशी त्याला कळेल की अरे ही आता कॉल करत नाहीये, त्या क्षणी त्याच्या मनात तुमच्यासाठी ओढ निर्माण होईल, कारण तोही तुमच्यावर प्रेम करतो. मग तो स्वतःहून तुमच्याशी बोलण्यासाठी येईल. यासाठी तुम्हाला फक्त दोन ते तीन दिवस स्वतःवर नियंत्रण ठेवावं लागेल. लोकांना हे करणं कठीण जातं, पण समोरच्या व्यक्तीचं वागणं बदलण्यासाठी हे उलट मानसशास्त्र वापरणं खूप गरजेचं असतं. नंबर दोन, दुःखाचे स्टेटस लावणे बंद करा. नात्यात समस्या आल्यावर किंवा ब्रेकअप झाल्यावर अनेक लोक दुःखाचे स्टेटस लावतात.
माझं आयुष्य संपलंय किंवा तुझ्याशिवाय काहीच नाही अशा पोस्ट टाकल्याने समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढतो. त्यांना वाटतं, अरे वा, माझ्यासाठी कोणीतरी वेड झालंय. यामुळे ते तुम्हाला आणखीन दुर्लक्ष करतात. त्याऐवजी तुम्ही त्या वेळेचा उपयोग तुमच्या आयुष्यावर, कामावर आणि तुमच्या आवडीच्या गोष्टींवर लक्ष देण्यासाठी करा. मला माहीत आहे हे सोपं नाही, पण हे करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या काळात आनंदी स्टेटस ठेवले आणि तुमच्या आयुष्यात आनंदी राहिला तर समोरच्या व्यक्तीला भीती वाटेल. त्यांना वाटेल की ही व्यक्ती माझ्या हातातून निघून गेली. त्यांना हे माहीत असतं की तुमच्यासारखी व्यक्ती परत मिळणार नाही. पण जर तुम्ही दुःखी राहिलात तर ते तुम्हाला पुढेही असेच वापरत राहतील. म्हणूनच तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नंबर तीन, त्यांना जास्त महत्त्व देणे बंद करा. तुम्ही तुमच्या जोडीदाराचा आदर नक्कीच करा, पण तो एका मर्यादेत असावा. नात्यात तुम्ही त्यांना देव मानू नका आणि त्यांना तुम्हाला गुलाम बनवू देऊ नका. लक्षात ठेवा, नातं हे नेहमी दोन बाजूंकडून चालतं. जर समोरची व्यक्ती तुम्हाला महत्त्व देत नसेल तर तुम्हीही त्यांना कमी महत्त्व द्या. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देता तेव्हा ते तुम्हाला कमी लेखू लागतात. नात्यात कोणीही मोठा किंवा लहान नसतो, दोघेही समान असतात आणि दोघांनाही सारखेच हक्क असतात. त्यामुळे तुमच्या जोडीदाराला इतकं महत्त्व देऊ नका की त्यांच्याशिवाय तुमच्या आयुष्याला काहीच किंमत नाही असं त्यांना वाटेल. त्यांच्यासोबत असतानाही स्वतःच्या आयुष्यावर आणि कामावर लक्ष द्या. तुम्ही त्यांच्याशिवाय एक स्वतंत्र आणि महत्त्वपूर्ण व्यक्ती आहात हे स्वतःला आणि त्यांनाही दाखवून द्या. नंबर चार, तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. नात्यातील प्रत्येक समस्या तेव्हाच सोडवता येते जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवता. जर तुम्ही भावनिकदृष्ट्या परिपक्व असाल तर अशा गोष्टींना तुम्ही सहज हाताळू शकता. पण जर तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नसाल तर तुम्ही वेड्यासारखे समोरच्या व्यक्तीसमोर गयावया कराल. प्लीज माझ्याशी बोल, तू जे सांगशील ते करायला मी तयार आहे अशा गोष्टी सांगाल. हे करणं थांबवा, कारण असं केल्याने तुम्ही स्वतःची किंमत कमी करता हे समोरच्या व्यक्तीला लगेच कळतं. स्वतःला इतकंही खाली पाडू नका की तुम्हाला त्यांच्याकडे भीक मागावी लागेल. तुम्ही जेव्हा तुमच्या आयुष्यात फक्त एका व्यक्तीला तुमचं सर्वस्व मानता तेव्हा ही परिस्थिती निर्माण होते. तुम्ही असं समजता की माझं जगात कोणी नाही, फक्त ही एकच व्यक्ती माझं सर्व काही आहे. पण जर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेली तर तुमचं जग संपून जाईल. त्यामुळे या विचारातून बाहेर या. तुमच्या आयुष्यात इतरही जवळचे लोक आहेत, जसे की तुमचं कुटुंब आणि मित्र, तेही तुमच्या जगाचा एक भाग आहेत. जर एक व्यक्ती तुमच्या आयुष्यातून गेली तरी तुमच्या मागे तुम्हाला सांभाळणारे अनेक लोक आहेत. तुमच्या आईवडिलांसारखं तुम्हाला कोणीही सपोर्ट करणार नाही, ते नेहमी तुमच्या सोबत असतील. तुमच्या प्रेमासमोर झुकण्यात काहीच गैर नाही, पण जर तुम्हालाच वारंवार झुकावं लागत असेल आणि समोरची व्यक्ती एका हुकुमशहासारखं वागत असेल तर प्लीज झुकणं बंद करा.
नंबर पाच, स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्यायला शिका. तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. तुमच्या आयुष्यात जी कोणतीही व्यक्ती आहे ती तुमच्यामुळेच आहे. जर तुम्हीच नसाल तर त्यांची काय किंमत? कोणताही माणूस तुमच्यापेक्षा मोठा किंवा जास्त महत्त्वाचा नसतो. आपण ज्याला महत्त्व देतो तो आपल्या नजरेत मोठा बनतो, नाहीतर प्रत्येकजण सामान्य असतो. म्हणून स्वतःला सांगा की मी कोणीतरी आहे, माझं काहीतरी महत्त्व आहे. जर कोणी तुम्हाला सोडून जात असेल आणि तुम्हाला आज वाटत असेल की तुमचं आयुष्य संपलं, तर थोडा वेळ द्या, स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि आयुष्यात पुढे जा. तुम्ही जेव्हा सहा महिन्यांनी किंवा एक वर्षांनी मागे वळून बघाल तेव्हा तुम्हाला हसू येईल की मी कोणासाठी इतका वेड्यासारखा वागत होतो. लक्षात ठेवा, आयुष्यात ज्या काही घटना घडतात त्यामागे काहीतरी कारण असतं. त्या घटना तुम्हाला एक चांगला माणूस बनवण्यासाठी मदत करतात, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल, स्वतःची काळजी घ्यावी लागेल आणि स्वतःचा विकास करावा लागेल. जर तुम्ही या पाच गोष्टींवर काम केलं तर जगातला कोणताही माणूस तुम्हाला सोडून गेल्याचा किंवा तुमचं महत्त्व न समजल्याचा नक्कीच पश्चाताप करेल. म्हणूनच आत्तापासूनच स्वतःवर काम करायला सुरुवात करा, स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि आपली किंमत ओळखायला शिका. तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. तुम्हाला हे वाटत नसेल पण मी खात्रीने सांगतो की तुम्ही खरोखरच खूप महत्त्वाचे आहात. प्लीज तुमचं महत्त्व समजा. तुमच्यासाठी या जगात तुमच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं कोणीच नसावं. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला यातून काहीतरी शिकायला मिळालं असेल किंवा तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली असेल तर कृपया हा व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं आणि यापेक्षा मोठं समाधान दुसरं कोणतंही नाही. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत.